दैनिक प्रवरा या दीपावली अंकाचे साध्यारित्या प्रकाशन सर्वसाधारण जनतेमध्ये करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक अब्दुल्ला हसन चौधरी हे अध्यक्षस्थानी होते. तसेच प्रवरतीरचे संपादक ठाकूरसाहेब यांनी सर्वांचे आभार मानले. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
Sangamner का शाम के वक्त संगमनेर का हर नागरिक बेकरार रहता है. शाम के वक्त संगमनेर का हर नागरिक बेकरार रहता है, क्योंकि उसे प्रवरा तीर का इंतज़ार रहता है.
क्या बात!
वो प्रवरा तीरची ते वाट पाहत बसतात लोक. अरे, खरंच आहे. तो आता आता आमच्याकडे पेपर येतो तो त्या दुकानात लोक झपटतात. तो म्हणतो मला वाचायचं, तो म्हणतो मला वाचायचा. तो एक पेपरचे म्हणजे एक चांगली लोकप्रियता आहे काय. आणि कधी कधी असं होतो का बा पेपरमध्ये राजकीय आपले जे काही घडामोडी आहेत त्यावर सडेतोड आणि एकदम म्हणजे कोणाची बाजू न धरता ठाकूर साहेब एकदम निर्भीडपणाने लिहितात, त्याच्यावर सडेतोड लिहितात. हे एक विशेष बाब आहे या पेपरची. म्हणून दरवर्षीप्रमाणे त्यांनी आज सुद्धा हे दिवाळी अंक फार थाटामाटात आणि फार चांगल्या पद्धतीने आज ते जेव्हा आपण ते पेपर पाहाल आणि ते विशेष अंक पाहतो, आपल्यालाही ते भावेल का एवढा उत्कृष्ट आणि एवढा छान असं सुंदर त्यांनी एक विशेष अंक काढलेला आहे. सिटी आहे संगमनेरचे. संगमनेरचे जे विशेष व्यक्तिमत्व आहे, हे आमचे लुकड्या पैलवान मिर्झा लाल मोहम्मद लुकड्या पैलवान यांचा प्रत्येक अंकामध्ये राहतो ते. कधी IG समवेत, कधी DSP साहेब समवेत, कधी एखाद्या हिरो आणि हिरोईन समवेत, म्हणजे विविध क्षेत्रातील सर्व सेलिब्रिटी बरोबर त्यांचे फोटो आहे लुकड्या पैलवान यांचे. त्यांच्या घरात जर तुम्ही जाल तर बरं का, केशवराव यांच्या घरी जा तुम्ही एखादी वेळी, लिहायचे की नाही? नाही नाही संपूर्ण घर असा फोटोने भरलेलं आहे. संपूर्ण घर म्हणजे पार यशवंतराव चव्हाणपासून शरद पवार, सर्व पुढारी, सर्व फोटो आहे त्याच्यामध्ये. खसाळ पाटील, बाळासाहेब विखे पाटील, सर्वांचे फोटो आहे. आपले नामदार थोरात साहेब, या सर्वांचे फोटो त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तो आज मी एवढंच म्हणेल आता यावेळी का वर्तमान पत्र निकालना हर एक के बस की बात नहीं. वर्तमान पत्र निकालना हर एक के बस की बात नहीं, लेकिन तमाम वर्तमान पत्रों में प्रवरा तीर का कोई जवाब नहीं. तर आज या विशेष अंकाला आम्ही सर्व आपल्या आपल्या सर्वाकडून हार्दिक शुभेच्छा देतो आणि यांची पुढील वाटचालसुद्धा एक अग्रेसर आणि प्रगतीचे राहू. आणि आज विशेष करून आमचे केशवराव जाधव साहेब विशेष करून आज उपस्थित राहिले आणि
त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मी या प्रवरातीला संघर्ष सामाजिक संघटना, अहिल्याबाई नगर जिल्हा, तसंच आमचा जाधव परिवार, जाधव उद्योग समूह, तसंच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि थांबतो.
के मुताबिक जैसा कि इनका ये दीपावली अंक निकलता है, लेकिन इस साल का जो हम इन्होंने निकाला है दीपावली अंक, ये सबसे बढ़कर बहुत ही शानदार और अपने पुरानी रिवायतों को कायम रखते हैं, बल्कि उससे आगे बढ़कर निकला है. इसके लिए मैं ठाकुर साहब को दिली मुबारक पेश करता हूँ. और दूसरी बात, इनके ये दिवाली का शुभ मौका है, इसके लिए भी इनके पुरखुलूस मुबारक पेश करता हूँ. आपका अखबार यूँ ही चलता रहे और आप भी शान बान के साथ में काम करते रहें. हमारी शुभेच्छा आपके साथ.
त्याच्या पाठीमागे पण ते ठाकूर साहेब आज सक्सेसफुली करत आहेत आणि ते पुढेही करत राहणार आणि हे छोटा पेपर मोठा होणार आहे, यात काही शंका नाही. तर प्रवरातीच्या या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना माझी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
निरोप द्यायची गरज नाही. साहेब हे आपल्या कुटुंबातील व्यक्ती आणि अंकसुद्धा आपल्या कुटुंबातील आहे. त्यामुळं कुठल्याही निरोपाची अपेक्षा न ठेवता मी त्या ठिकाणी जाणार आहे आणि या ठिकाणी साहेबांच्या या दिवाळी अंकाच्या प्रकाशनाला आणि दिवाळी अंकाला मनापासून शुभेच्छा देतो. संघर्ष सामाजिक संघटना ही नेहमीच यांच्याबरोबर आहे आणि ती आमच्याबरोबर आहे. त्या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं नाव न घेता मी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक दिशा दर्शक ठरला. काही गरिबांचे कामं अडले, शासकीय ऑफिसला बातमी टाकली, दुसऱ्या दिवशी सगळे कामं होऊन जाते. म्हणजे हक्काचं व्यासपीठ तयार झालं. आणि ठाकूर साहेबांच्या पेपरचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी आम्ही दिल्लीला जाणार होतो एक 8 दिवसांनी. त्याच्या आताच पोस्टाने पेपरचं रजिस्ट्रेशन आलं आणि तेव्हापासून मी पेपरचा फाउंडर मेंबर आहे. म्हणजे पेपर काढण्यापासून, वाटण्यापासून काकांबरोबर आहे, शेवटपर्यंत राहील. ठाकूर साहेबांच्या पेपरचा अजून प्रगती व्हावी, दिल्लीपर्यंत नाव गेलं, दुसऱ्या देशात बी जावं, ही विनंती करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद.
एक सदर आपण गेल्या 10 वर्षापासून चालवत आहे. संगमनेरी ठोका म्हटल्यावर आज काय नवीन याबद्दल लोकांना अपेक्षा असते. असं आकर्षण पेपरचं हे दैनिक प्रवरातीरचं आपल्या लोकांमध्ये आहे. हे ऐकूनच मला खूप आनंद वाटतो, मनातून आनंद वाटतो आणि मी पत्रकारितेत काहीतरी करू शकलो याचा पण मला अभिमान वाटतो. आणि आपण सर्व जे प्रेम माझ्यावर आजपर्यंत करत आलेले आहे, यापुढेही करत राहाल अशी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि सर्वांचे पुन्हा एकदा आभार.